सगळं चित्र बदललेलं आहे. अ, तुमच्या आयुष्यातही बराच फरक पडलेला असेल. थोडं डिटेलमध्ये सांगता येईल?
म्हणजे काय सांगू?
सांगा ना आधी आधी कसं होतं? तुम्ही गौरीला कसं थोडं मोठं केलं किंवा अ, कशा प्रकारे तिला तुम्ही सपोर्ट केला?
म्हणजे अगोदर गौरी म्हणजे
माईक जवळ घ्या समोरच्यांना सांगा.
अगोदर गौरी माझी एकटीचीच होती. म्हणजे अगोदर मी तिला लहानचं मोठं केलं, कष्ट केले, म्हणजे तिला वाढवलं. पण मग मला पण माहिती नव्हतं गौरी इतकी छान गाते. पण जेव्हा झी झी मराठी गर्दीला वैशाली ताई घेऊन गेल्या, त्याच्यानंतर मला गौरी इतकं छान गाते तेव्हा कळालं मला मुंबईला गेल्यावर. मग त्याच्या अगोदर मी का गाण्यात जायचे आणि ती शाळेत जायची. मग ती आल्यानंतर मोबाईलवर गाणे ऐकणं, मग ते तसंच म्हणणं. पण मग मला पण माहिती नव्हतं ना गाण्याचं म्हणजे आमच्या घरात गाणंच नाही.
अच्छा.
मग त्याच्यानंतर असा आमचा तिचा पण प्रवास चालू झाला. मग मला तिथे गेल्याच्या नंतर कळालं का गौरी इतकी छान गाते.
अच्छा तिने मग अशी सांगितलं त्याप्रमाणेच ती मोबाईलवरूनच शिकली. कोणत्याही प्रकारचा क्लास आपण तिला लावलेला नाहीये.
हम्म. नाही.
आणि वारसातूनही तिला ते मिळालेलं नाहीये अच्छा दोन्ही बाजूला नव्हतंच ते कोणाकडे.
नाही नाही.
म्हणजे तिला देणगी दैवी देणगीच आहे बाबा ती.
हा.
मग अशी तुम्ही गप्पा मारताना म्हणाले कुत्र्याचं काहीतरी सांगत होत्या ते सांगतील का सगळ्यांना तिकडे?
म्हणजे?
ते तुम्ही म्हटलं ना की एक कुत्र नाचत हा
हा हा. नाही ती लहान होती तसं कुत्रं होतं तिच्याबरोबर. म्हणजे ती जे ती जे सांगायची त्याला ते ती ऐकायची.
अच्छा.
ती जर म्हटली ना मी गाणं म्हणते आता हे गाणं ती त्याला पण त्या कुत्र्याला पण ही गाणं म्हणायचं. ते इतकं भारी नाचायचं तिच्या पुढं.
अच्छा ही गायची आणि कुत्रा नाचायचं.
हा. म्हणजे ती प्रत्येक प्रत्येक गोष्ट ते ऐकायचं. पण हे आम्हाला कुठं झी मराठीकडे गेल्याच्या नंतर समजलं. का
अच्छा काय तिथं त्यांना असं सांगण्यात आलं की बाबा ही एक ओळख असते कलाकाराची.
हम्म.
जेव्हा हे गातात वगैरे आणि आजूबाजूचे समजा आपल्याला तर रिदमचा ठेका थोडाफार असतो आपल्याला शिकलेला असतो किंवा आपण ऐकलेलं असतं पण जे आजूबाजूचे प्राणी असतात तेही जेव्हा ठेका धरायला लागतात तेव्हा तो जो गात असतो त्याला ती देवी देणगी मिळालेली असते हे तिथं सिद्ध झालेले असते. आणि गौरीच्या बाबतीत ते सिद्ध झालेलं आहे. म्हणजे वैशालीताई जेव्हा त्यांना घेऊन गेल्या तेव्हाच तुम्हाला कळलं की गौरी चांगली गाते.
हो.
बेसिक त्याच्या आधी आपल्याला माहितीच नव्हतं.
त्याच्या मग आता तेरा वर्ष आम्हाला माहितीच नाही ना कारण छोटे छोटे मुलं देवांश साडेसहा वर्षाचा होता. त्याच्या वडिलांना माहिती देवांश गाणं गाऊ शकतो. तसं आमच्या बाबतीत घडलंच नाही.
देवांग कोण?
देवांश तिच्या बरोबर हा.
तिथला तिच्या बरोबर होता. ओके ओके ओके.
मग ते काय ते सुरात रडला म्हणे त्याच्यामुळं मला कळालं माझं मुलगा म्हणजे गाणं तसं आम्हाला जाणीवच नाही कोणत्या गोष्टीची.
बर. आपल्याला तेवढा वेळच नव्हता. सूर हा.
हा वेळ नाही माहिती नाही म्हणजे गाणं इतकं छान गाऊ शकते हे माहिती नाही.
अच्छा ओके. खूप छान. तिथं किती मित्र झाले तुझे? आता यांनी देवांशचं नाव घेतलं. तुला नवीन नवीन मित्र मिळाले असतील ना?
हो.
कोण कोण होतं बरं?
सगळेच होते.
पण नाव सांग ना दोन तीन.
श्रावस्ती
खूप छान गाणाऱ्यांची तुझ्या बरोबरीची ते असे नाव सांग.
रुचा श्रावस्ती गीत आणि गार्गी.
मग तुला असं वाटायचं की की यांच्यापैकी कोणाला तरी पण असं हा अवॉर्ड मिळू शकतो? तुला स्वतःवर कॉन्फिडन्स होता का आधी की तुला मिळू शकतो म्हणून?
अ, नाही वाटलंच नव्हतं पण असं वाटायचं की त्यांना पण मिळेल.
अच्छा त्यांना पण सगळ्यांनाच मिळेल. ओके. <laughs> याला सादगी म्हणतात. लहान मुलामध्ये ते पाहायला मिळते. आपल्याला नसते आहे ना? <laughs> आपल्याला वाटतं मलाच मिळायला पाहिजे. युट्यूबवर एक असं आम्ही पाहिलं होतं की जयेश आणि तुझं सेटवर भांडण झालं होतं काही? असं काहीतरी बघायला मिळालं होतं आम्हाला. कशामुळे भांडण झालं होतं बरं? झालं होतं का?
नाही.
नाही झालं होतं? ओके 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 ठीक आहे हरकत नाही. खूप मोठे मोठे कलाकार येतात ना सेटवर.
हो.
कोण कोण आले होते बरं? सांग बरं जरा नाव.
अ, अ,
गणेश शिंदे आले होते?
हो.
शिंदे सर?
हो.
त्यांच्यावर तुझा परफॉर्मन्स झाला होता नाही?
हो. आणि चला हवा येऊ द्यातले कुशल बद्रिके श्रेया बुगडे
अच्छा.
भाऊ कदम अमृता खानविलकर.
भाऊ कदम पण आले होते. वा क्या बात आहे. अच्छा. गणेश शिंदे बरोबर तू कोणतं गाणं परफॉर्म केलं होतं? लक्षात नाही? विसरलेस. गणेश शिंदे बरोबर व्हिडिओ आहे युट्यूबवर.
आनंद शिंदे आनंद शिंदे.
Anand Shinde.
Anand Shinde sorry sorry Anand Shinde हा.
तुरु तुरु चालू नको.
दोन चार लाईन.